सोलापूर महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे पिण्याचे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सिव्हिल चौक ते जगदंबा चौकापर्यंत ड्रेनेज लाईन कामासाठी खोदकाम करण्यात आलं. खोदकाम करत असताना पिण्याची पाईपलाईन फुटली, त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे सोलापूर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने उजनीमध्ये पाणीसाठा कमी असल्यामुळे रविवारपासून सरसकट 5 दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहोत अशी माहिती दिली आहे. मात्र असे असताना या ठिकाणी पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नागरिकांच्या घरापर्यंत हे पाणी न पोचता गटारीमध्ये वाया जात आहे. संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करावी अशी मागणी जनतेतून होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.